नमस्कार, मी शुभम वसंतराव शिंदे स्वागत करतोय आपलं विचार पुष्प सहा ह्या भागामध्ये. तर आत्तापर्यंत आपण बरेचसे भाग बघितले, विचार पुष्प एक ते विचार पुष्प पाचपर्यंत. तर आजचा विषय आहे, आजचा टॉपिक आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. गोष्ट अशी की एक राजा असतो आणि त्याचे बरेचसे मंत्री असतात. त्यातील एक विश्वासू आणि एक जवळचा मंत्री असतो. त्याच्या हुशारीसाठी तो नावाजलेला असतो, बुद्धिमत्तेसाठी त्याचं नाव प्रचलित झालेलं असतं. एकदा असंच राजा शिकारीसाठी जंगलात जातो आणि त्या ठिकाणी त्याचा एक तो बोटाचा तुकडा पडतो, बोटाला जखम होते, बाण लागतो बोटाला आणि तुकडा पडतो. तर त्यावेळेस तो मंत्री म्हणतो, जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. त्यावेळेस राजाला त्याचा राग येतो आणि तो त्याला तुरुंगात डांबतो. होतं काय ह्या दरम्यान की दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस राजा शिकारीला जातो त्यावेळेस तो त्याच्या कळपापासून, त्याच्या सैन्यांपासून तो जास्त लांब जातो आणि त्यावेळेस काही आदिवासी लोक त्या राजाला पकडून आणतात. त्या आदिवासी लोकांमध्ये एक प्रथा असते की ज्याचं जर एखादा मनुष्य भेटला त्याची नरबळी ही देवीला द्यायची. होतं असं की ह्या राजाला पकडलेलं असतं, त्याला ते एका झाडाला बांधतात आणि जे बळी देणार तेवढ्यात एक आदिवासी ओरडतो, थांबा, याचा बळी घेऊ नका, कारण की याचं आधीच एक बोट तुटलेलं आहे. आपल्या देवीला तुटलेल्या किंवा जखमी झालेल्या माणसाचा बळी देऊन उपयोग नाही असं म्हणतात. त्यावेळेस तर राजाची सुटका होते तिथून आणि राजा सुखरूपपणे राज्यामध्ये परततो. दरम्यान ह्या गोष्टीमध्ये राजाच्या मनात एकच चाललेलं असतं की ज्यावेळेस आपलं हे बोट तुटलं होतं त्यावेळेस तो मंत्री म्हणला होता की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मग तो त्या मंत्र्याला तुरुंगातून बाहेर काढतो आणि यथोचित सन्मान देऊन त्याचा गौरव करतो. तेव्हाही तो मंत्री म्हणतो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. त्यावेळेस राजा विचारतो, आता हे कोणतं, हे जर हे जर चांगलं झालंच आहे, तू म्हणतो का असं? त्यावेळेस तो मंत्री म्हणतो, राजन, जर मी तुमच्यासोबत शिकारीला आलो असतो, तुमचं एक बोट तुटलेलं आहे त्यामुळे तुम्हाला सोडलं, पण माझ्या पूर्ण शरीरावरती एकही जखम नाही, त्यांनी माझा नरबळी घेतला असता. राजा चुकून समजून जातं की हा मंत्री खरंच खूप हुशार आहे आणि याच्या विद्वत्तेमुळं हा नक्कीच नावलौकिक मोठा करणार. असो, तर ह्या गोष्टीचं तात्पर्य एवढंच की जे होतंय ते चांगल्यासाठीच होत असतं. विशेष म्हणजे जर आपल्या आयुष्यामध्ये काही समस्या आल्या, अडचणी आल्या, तर त्या आपल्याला कमकुवत नाही करत, कमजोर नाही करत. त्यातून आपल्याला अनुभव भेटतो आणि आपण एक सशक्त होऊन पुढे जातो. Be stronger when problems are arise. एवढंच म्हणतोय. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.